ऊस तोडणी वेळेवर मिळत नाही आणि कारखान्याकडून ऊस नेला जात नाही या रागातून आज कसबा बावड्यातील काही शेतकऱ्यांनी राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांना बेदम मारहाण केली. कसबा बावड्यातील मुख्य रस्त्यावर झालेल्या या मारहाणीमुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राजाराम कारखान्याचे चेअरमन आणि माजी आमदार अमल mahadik यांनी सायंकाळी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. कसबा बावडा इथल्या राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांना आज सायंकाळी कसबा बावड्यातील काही उन्मत्त शेतकऱ्यांनी प्रचंड मारहाण केली. कारखान्यातील कामकाज संपवून चिटणीस आपल्या गाडीतून निघाले होते. कसबा बावड्यात सतेज पाटील गटाच्या काही शेतकऱ्यांनी चिटणीस यांची गाडी अडवली आणि कारखान्याच्या गाळपासाठी आमचा ऊस का नेला जात नाही अशी विचारणा करून हुज्जत घालायला सुरुवात केली. त्याचवेळी अचानक काही गुंड प्रवृत्तीच्या शेतकऱ्यांनी प्रकाश चिटणीस यांच्यावर हात टाकला. 8 ते 10 लोकांनी चिटणीस यांना घेरून प्रचंड मारहाण केली. शिवाय चिटणीस यांच्या गाडीवरही लाथा आणि बुक्क्यांनी प्रहार केले, तर गाडीच्या दरवाजाचीही मोडतोड झाली. अचानक सुरू झालेल्या या प्रकारामुळे कसबा बावड्यातील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. राजाराम कारखान्यातील राजकारणानं आता पुन्हा एकदा वेगळं वळण घेतलं असून mahadik विरुद्ध पाटील वाद पेटण्याची शक्यता आहे. दरम्यान माजी आमदार अमल mahadik यांनी सायंकाळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेऊन हल्लेखोरांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यानुसार पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. तर जखमी प्रकाश चिटणीस यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. या प्रकारामुळे Kolhapur च्या सहकारी विश्वात मोठी खळबळ उडाली आहे.